मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन येत्या अठ्ठावीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांसाठी हे पाचवं सीझन खूपच खास असणार आहे, कारण दोन वर्षानंतर बिग बॉसचं हे नवं सीझन येते. यासोबतच होस्ट म्हणून महेश मांजरेकरांऐवजी नवा चेहरा रितेश देशमुखच्या रूपात या बिग बॉस सीझन फायला मिळाला आहे. कलर्स मराठीचे हेड केदार शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे हे पाचवं सीझन आमच्यासाठी खूपच खास असणार आहे, त्यासाठी आम्ही वेगळी तयारी केली आहे. आता या नव्या सीझनसाठी बिग बॉस प्रेमी उत्सुक असतानाच इकडे कलर्स मराठीवर बरेचसे प्रेक्षक नाराज झाले आहेत, कारण बिग बॉसच्या पाचव्या पर्वासाठी कलर्स मराठीवरील एक दोन नव्हे तर तब्बल चार लोकप्रिय मालिका बंद होणार असून एका मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे. तर बिग बॉसमुळे कलर्स मराठीवरील सगळ्यात जास्त टी आर पी देणारी फिरतीचा वणवा उरी पेटला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. यासोबतच रमा राघव ही लोकप्रिय मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे. तर काही दिवसापूर्वीच निलेश साबळेसुद्धा हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कॉमेडी शो घेऊन कलर्स मराठीवर दाखल झाले होते, परंतु बिग बॉस या कार्यक्रमामुळे हा लोकप्रिय कार्यक्रमसुद्धा बंद होत आहे. आणि या बिग बॉस मराठी सीझन पाचमुळे गेली सहा वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारी मालिका बाळूमामाच्या नावानं चांग भलं ही मालिकासुद्धा बंद होत आहे. आणि या मालिकेच्या जागेवर आता सुख कळे ही नवीन मालिका दाखल होणार आहे. तर बिग बॉसच्या पाचव्या हंगामामुळे कलर्स मराठीवरील चार लोकप्रिय मालिकांना निरोप घ्यावा लागत असून एका मालिकेला प्राईम टाईमला मुकावं लागत आहे. आता या मालिकांचे प्रेक्षक कमालीचे नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. तर मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचमुळे चार लोकप्रिय मालिका बंद होत असून आणि एक लोकप्रिय मालिका प्राईम टाईमवरून काढून ती संध्याकाळी साडेसहा वाजता शिफ्ट केली जात आहे. याविषयी तुमचं काय मत आहे आणि बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.